नमस्कार मंडळी, आपण आज बनवणार आहोत दुधी भोपळ्याचा गरगट्टा. बघूया आपण कसं बनवायचा. एक दुधी भोपळा घ्यायचा, शेंडा बोडका कट करून घ्यायचा आणि छोटे छोटे काप करून घ्यायचे त्याचे आणि शिजत टाकायचा. दुधी भोपळ्याच्या अनेक प्रकारच्या भाज्या बनवता येतात बरं का. दुधी भोपळा असा सहसा नाही सगळ्यांनाच आवडत असा. शिजायला टाकूया आता. हरभऱ्याची डाळ टाकली थोडी एक मूठभर आणि थोडी हळद टाकायची. तोपर्यंत भोपळा शिजूस तर आपण वाटण करून घेऊया. थोडंसं शेंगदाण्याचा मोठा मोठा कूट बनवायचा. हिरवी मिरची आणि लसूण भाजून घ्यायची आणि त्याची पेस्ट बनवायची. लसूण मिरचीची पेस्ट काढून आपण थोडासा दुधी भोपळा आणि थोडाच मिक्सरला एकदाच फिरून घ्यायचा. त्याच्यात बेसन घालायचं थोडं आणि नेहमीप्रमाणे आपलं जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि लसणाची आणि हिरवी मिरचीची पेस्ट, हळद, मीठ घालून आपलं फोडणी घालूया त्याच्यात. खूप छान लागते बरं का ही भोपळ्याची गरगटी भाजी बरं का. करून बघा तुम्ही एकदा, कशी होती सांगा मला काय. आणि भाकरीबरोबर तरी एकच नंबर लागते. ही रेसिपी तुम्हाला आवडली असली लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.